सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते।
आई ग काळूबाई, आई ग काळूबाई, तुझा सोन्याचा Juba.
Lakshmi refers to the goddess of wealth.
आई ग Kalubai, तुझा सोन्याचा Juba, तुझ्या ग दर्शनाला Raj कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला Raj कोल्हापूरचा उभा.
Together, Ashtalakshmi are believed to bring blessings that cover every aspect of life, from material wealth to spiritual enlightenment. Adi Lakshmi, the primordial form of Lakshmi, she represents eternal wealth and sustenance.
कोल्हापूरच्या राजाला अशी उभी ठेवणारी ही माझी साक्षात Mahalakshmi Ambabai.
Dhanalakshmi, the goddess of material wealth. Dhanya Lakshmi, she blesses with agricultural wealth.
ती श्री श्रीचं रूप आहे, पण हे केवळ वैभव आणि संपत्तीचं नाही, हे आहे सौंदर्याचं, शांतीचं आणि संतोषाचं वैभव.
Gajalakshmi, the goddess of strength, power, and royalty. Santana Lakshmi, the goddess of progeny. Veera Lakshmi, the goddess of courage and valor.
Mahalakshmi म्हणजे केवळ श्रद्धेची सावली, धैर्याची दीपशिखा आणि सत्वगुणांची शाश्वत ओळख.
Vijaya Lakshmi, the goddess of victory. Vidya Lakshmi, the goddess of knowledge and wisdom.
जशी ती 8 स्वरूपात फुलली जाते, Ashtalakshmi, Dhanlaxmi, Dhairyalakshmi, Vijayalakshmi, तशीच ती माझ्या जीवनाच्या प्रत्येक पैलूत उतरली आहे.
Together, the Ashtalakshmi provides holistic prosperity, covering everything from wealth and food to coverage, knowledge, and family well-being.
जिच्या कृपेने आज मी उभी आहे, जिच्या आशीर्वादाने संकटावर मात करता आली, जिच्या उपस्थितीमुळे घरात फुलतो एक वेगळाच प्रसन्न गंध.
Worshipping these forms helps devotees to achieve balance and fulfillment in all areas of life.
ती केवळ लक्ष्मी नाही, ती आहे मायेसारखी माया, पत्नीसारखी साथ आणि मित्रासारखी प्रेरणा आणि आत्म्यासारखी शांती. आज माझ्या अंगावरचं प्रत्येक वस्त्र, प्रत्येक सुवासिक फूल आणि प्रत्येक सुगंधाचा थेंब आज तिच्या चरणावर अर्पण करत आहे, कारण तीच माझ्या आयुष्याची महालक्ष्मी आहे. जीवनात येणारा प्रत्येक प्रकाशाचा झोत, अंधारातला एकमेव दीप म्हणजे माझी महालक्ष्मी, जी माझ्या घरामध्ये साक्षात वास करते, शांतीच्या रूपाने, प्रेमाच्या रूपाने, निर्मळतेच्या रूपाने आणि माझ्या लेकीच्या आणि मैत्रिणीच्या रूपाने सुद्धा. अशीच एक Kalishquaa आली माझ्या जीवनात, महालक्ष्मीचं गोंडस असं सुंदर रूप घेऊन माझ्या गौराईच्या रूपाने, छाया. नमस्कार. सारं काही तिच्यासाठी. आता आपली मालिका अशीच पुढे चालू राहणार आहे, म्हणून पहिलं देवीचं स्मरण करून मी आता ह्या मालिकेला सुरुवात करते आहे. अशीच एक Kalishquaa आपण आपल्यासमोर आज इथे बसलेली आहे. नमोस्तुते महामाये, श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी आई नमोस्तुते. जी जगावरती राज्य करते अशी महालक्ष्मी. आपण पहिली सरस्वतीचं घेतलं रूप, महाकालीचं घ्यायचं आहे, त्याच्यामधलीच एक महालक्ष्मी, अशीच महालक्ष्मीच्या रूपामध्ये आलेली माझी एक सखी. पहिलं कस्टमर आणि त्यानंतर झालेलं सखीत रूपांतर.
महालक्ष्मी देवीबद्दल बोलायचं झालं तर माझ्याकडे शब्दकोशातील शब्द अपुरे आहेत. जगतजननी जी साक्षात सर्वांच्या घरात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रूपात विराजमान असते, अशीच एक महालक्ष्मी 20 वर्षापूर्वी माझ्या आयुष्यात आली. महालक्ष्मी का म्हणते माहिती का, की तुम्हाला प्रत्येक वेळेला बघा, मी एक गोष्ट सांगते की माझे एक कस्टमर की जे नेहमी कुठची वस्तू जर तिला नको असेल ना, तर ती नेहमी ते हात लावते, असा नमस्कार करते की मग मला समजतं की ही वस्तू तिला काही आवडलेली नाही. पण त्या वस्तूला ती कधीही नाही म्हणत नाही की मला हे प्रियांका आवडलेलं नाही, मला नाही शोभणार नाही, हा शब्द तिच्यात कधीच नसतो. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची झाली म्हणजे ही तिची गोष्ट मी शिकली की आज व्यापाराकडे कुठची डिझाईन बघायची झाली आणि गेली मी, तर मी नेहमी त्या वस्तूला असा नमस्कार करते आणि असं करते. आणि मला विचारलं की बहीण आप ऐसा क्यों करती हो, तेव्हा मी माझ्या अशाच्या कालिष्काचं रूप त्याला सांगितलं की माझ्या आयुष्यात आलेली अशी एक Kalishquaa जिने कधी त्या दागिन्यांचा अपमान केला नाही, नको असेल, आवडला नाही, पण त्याला असं ती नमस्कार करायची, तेव्हा मी समजायची की ही वस्तू काही माझ्या कालिष्काला आवडलेली नाही. अशी महालक्ष्मी रूपी Kalishquaa जिने मला प्रत्येक वेळेला कुठच्या वळणावरती कसं तू गेलं पाहिजेस, की कधी मी नाराज झाले, की मला कधी निगेटिव्हिटी आली. बघा, आयुष्यात प्रत्येक माणसाला निगेटिव्हिटी कधीतरी येते, कधीतरी माणूस खचतो, मीही माणूस आहे, कधीतरी मीही खचते, कोणाचे बोल, कोणाचं वागणं कधीतरी आपल्याला पटत नाही. मग त्यावेळेला अशीच ही Kalishquaa जेव्हा माझ्या स्वरूपामध्ये माझ्या देवीच्या ठिकाणी आली, तेव्हा तिने मला शिकवलं की कशी पॉझिटिव्हिटी, की तू कशा पद्धतीने ही बिझनेसमध्ये तुला हे बऱ्याच ठिकाणी तुला सहन करावं लागणार आहे, मग तू कशा पद्धतीने गेली पाहिजे, असं नवं चैतन्य घेऊन जी महालक्ष्मीच्या रूपात आली, जिला दशमहाविद्यामधली कमला असं म्हणते, माझी सखी छाया. आता छाया, आपण छोटा संवाद आपल्या सगळ्या प्रेक्षकांबरोबर साधायचा आहे, कारण प्रत्येक वेळेला तुला माहिती आहे, प्रत्येक इव्हेंटमध्ये सुद्धा मी ह्या गोष्टीचा उल्लेख नक्कीच केला आहे.
नक्की, नक्की. अगदी. अगदी, अगदी. नक्की, नक्की.
कळलं की नाही, की तू कसं तुझी आणि माझी भेट आता 20 वर्ष होत आली या गोष्टीला, कळलं की नाही.
नक्कीच.
आणि 20 वर्ष जसे तुला आवडले तसे तू इमिटेशनचे दागिने घेतले माझ्याकडनं आणि ते खूप सुंदररित्या तू परिधान केलेस, म्हणजे कॅरी केलेस.
हो.
मी नेहमी सांगते की दागिना सुंदर असतोच, स्त्री सुंदर आहेच, पण कसं कॅरी करायचं हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. तसे प्रत्येक वेळेला मी हिला सुंदररित्या कॅरी करताना बघितलेलं आहे. प्रत्येक साडीवरती कशा पद्धतीने घातला गेला पाहिजे, मग त्याच्यामध्ये ती कॉम्बिनेशन करायची, असं सुंदर एका दागिन्यावर प्रेम करणारी माझ्या जीवाभावाची अशीच माझी Kalishquaa.
छाया, तुझा माझा जर्नी खूप मोठा आहे तसं, कळलं की नाही? तुला प्रियांका कशी वाटली? मी नेहमी तुम्हाला माहिती आहे का, हा जाणून बुजून प्रश्न प्रत्येकाला विचारते, कारण माझं कस्टमर नेहमी खरं बोलतो. जसं प्रियांका कितीतरी वेळा सांगते, स्पष्ट स्वभाव म्हणून पडत नाही कोणावर प्रभाव, म्हणून मी जसं खरं बोलते ना, तसं माझ्या सख्या पण खरं बोलतात की प्रियांका तुला हे थोडं बदलायला पाहिजे, हे तू इकडे थोडंसं कमी करायला पाहिजे, नाही this is perfect for you. तर असंच तिला आपण तिला विचारायचं, जे खरं आहे तर तू या माईक समोर बोलावं.
नक्की, नक्की, नक्की. 20 वर्षापूर्वी खरं प्रियांकाची आणि माझी ओळख झाली. अशीच कुठल्या तरी एका मैत्रिणीनी तिला आमच्या ऑफिसमध्ये इंट्रोड्यूस केलं आणि माझी आणि तिची भेट झाली. अगदी त्यावेळी त्या क्षणी मला एक दोन वस्तू खूप आवडल्या पण होत्या, पण समोर माहीत नाही मला प्रियांकाकडनं हवा तसा रिस्पॉन्स येत नव्हता. म्हणजे तिला वाटत होतं की कदाचित ही वस्तू ही घेईल का नाही घेईल का, म्हणजे जी एक आपल्याला समोरून जो एक येतो ना रिस्पॉन्स किंवा एक जाणवतं आपल्याला की ही व्यक्ती आपल्यासाठी, ही वस्तू आपल्यासाठी आहे. आणि माहीत नाही समोर मग पुढच्या वेळी ती पुन्हा आली, मग त्यावेळेला पण म्हणजे मग मी ती वस्तू घेतली, आमचं देवाणघेवाण सुरू झाली. आणि मग मी एकदा तिला असं सांगितलं की आमचं ना माझं कुलदैवत आहे शांतादुर्गा. तर त्याच्यावर तीही म्हणाली की अरे वा, माझंही कुलदैवत आहे शांतादुर्गाच आणि मी देवीची परमभक्त आहे, अगदी माझ्यासारखीच, म्हणजे मीही देवीची परमभक्त आहे.
म्हणजे आता थोडंसं तुला मध्येच हे करते, मला आतापर्यंत ज्या Kalishquaa भेटल्या त्या सर्व देवीच्याच भक्त आहेत आणि त्याला साथ आहे स्वामी समर्थांची.
आणि हो हो, समर्थांची नक्की.
म्हणजे खरं सांगते की ईश्वर कधीतरी म्हणतात ना, असे ते आपलं धागा एक एक मोती त्याच्यात विणत जातो, तसे हे मोती माझ्या आयुष्यामध्ये माझ्या देवीने विणलेले मोती आहेत की प्रत्येक ठिकाणी तिने मला अशीच Kalishquaa उभी केली, ती खरोखर देवीला प्रिय आहे.
अगदी अगदी. आणि माझं तेच वाक्य होतं प्रियंकाला जेव्हा पुन्हा एकदा दुसऱ्या तिसऱ्या भेटीमध्ये की बघ, तुझी देवी आणि माझी देवी एकच आहे आणि ह्या देवीच्या रूपानेच आपण पुन्हा असे घट्ट एकत्र होणार. मध्ये परत खूप दिवस गेले आणि एक वन फाईन डे म्हणतात तसं पुन्हा एकदा प्रियंका माझ्या आयुष्यात आली.
हो, 2 वर्ष त्याच्यामध्ये मला वाटतं गेली होती,
2 वर्ष गेली आमची. आणि मग जे झाली आहे सुरू जी जर्नी, जी आता कधीच थांबणार नाही, म्हणजे थांबेल जो क्षण आम्हाला थांबेल त्या क्षणी ती जर्नी थांबेल.
पण जगज्जननी थांबवणार नाहीये हे मी तिला थांबणार नाही.
हा, जर्नी कधीच थांबणार नाहीये, फक्त आम्ही ज्या क्षणी आयुष्यात थांबू त्या क्षणी आमची कदाचित जर्नी थांबेल, पण तेही माहित नाही.
नाही, खरंच
आम्ही त्या तिकडे पण असे सोल असू की तिथे जाऊ आणि गप्पाच मारू एकमेकींशी आणि हेच सगळं करत राहू.
नाही, खरंच खरंच खरंच.
सो प्रियांका ही माझ्यासाठी ही अशीच. त्याच्यानंतर जी माझी आणि प्रियांकाची जी जे बॉन्ड आहे म्हणतात ना, एक प्रकारचं जे बंधन किंवा जे लगाव आहे आमचा दोघींचा एकमेकींशी, तो बरेचदा आम्ही खूप दिवस एकमेकींशी भेटतही नाही, बोलतही नाही. 2-2, 4-4 महिने प्रियांका मला भेटत नाही, पण जेव्हा भेटते जो क्षण असतो तो क्षण आमच्या दोघींसाठी अगदी मौल्यवान क्षण असतो. म्हणजे लोक 10 वर्ष, 15 वर्ष आणि 20 वर्ष सुद्धा एकत्र असतील, पण आमच्यासाठी ती 10 मिनिटं सुद्धा खूप असतात की त्या 10 मिनिटात जे आमच्यामध्ये दोघींमध्ये जी देवाणघेवाण होते, म्हणजे दागिने आणि हे असतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे हा अगदी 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 म्हणजे माझा चेहरा बघून तिला कळतं की आज थकली आहेस का, आज काही बरं नाही वाटत आहे का, किंवा तिच्याकडे बघून मलाही कळतं की आज प्रियांका डाऊन आहे किंवा आज प्रियांकाच्या बाबतीत खूप छान गोष्ट घडली आहे.
तेवढं विचारांची देवाणघेवाण, परत मनातली देवाणघेवाण, सगळंच ना, आपण सगळंच एकमेकीला हे करतो.
हे आम्हाला दोघींना एकमेकींशी न बोलताही कळतं, इतका इतका नक्कीच आहे. आणि तिचं बाबू म्हणजे तिची जी छोट मुलगी आहे ती ही माझी, हा, पण आम्ही दोघी तिला बाबूच म्हणतो आणि कायम बाबूच म्हणत राहणार.
आता बाबू नाही, आता 25 वर्षाची मुलगी आहे, तिला बाबूच म्हणतो. हो, बाबूच म्हणणार.
सो ते म्हणजे आमचं एक वेगळं, काय मी त्याला शब्द नाही देऊ शकत, म्हणजे शब्दांच्या पलीकडलं आहे ते जे सगळं आहे ते.
खरंच.
सो जी आहे ती अशीच प्रियांका, तिची काली आणि तिची तनिष्का म्हणून Kalishquaa, आणि आमच्या सगळ्यांची लाडकी प्रियांका म्हणून ते प्रिया आणि तिचं अंक म्हणून प्रियांका.
अंक म्हणून प्रियांका ना, किती गोड ना, हे मला आजच कळलं ग, खरंच सांगते.
हो, आणि तिचीच ती अंक म्हणून तनिष्का.
आणि तुला माझे दागिने कसे वाटतात? दागिन्यामध्ये तुला युनिकनेस वाटतो की काही वेगळं आहे असं वाटतं की कॉमन तू बघितल्यासारखं वाटतं?
आता हे म्हणजे न काय ह्याच्याबद्दल बोलायचं हे मला कळतच नाही, कारण म्हणजे मला स्वतःला जे कॉम्प्लिमेंट्स मिळतात जेव्हा जेव्हाही मी प्रियांकाचे दागिने घालून जेव्हा ऑफिसमध्ये जाते, म्हणजे नवरात्रीतल्या 9 दिवसात लोक मला बघण्यासाठी, मला मी ज्या पद्धतीने नटते ते बघण्यासाठी येतात. आणि त्यातला एक महत्वाचा पैलू असतो की मी घातलेले प्रियांकाचे दागिने. त्या दागिन्यांबद्दल म्हणजे मला नेहमी एकच कॉम्प्लिमेंट असतं, छाया तू आणि तुझे दागिने, तू आणि तुझे घातलेले पेंडंट्स, ज्या पद्धतीने ते घातलेले असतात, ज्या पद्धतीने ते बनवलेले असतात. मग मी सांगते की माझी अतिशय जवळची मैत्रीण आहे जी स्पेशली माझ्यासाठी हे माझे दागिने डिझाईन करते. आणि प्रियांकाची खरंच खासियत आहे, म्हणजे ती मला जो दागिना सूट होईल ना तसाच दागिना तो माझ्यापर्यंत येतो. मी माझ्यासारखा दागिना ती कदाचित दुसऱ्या कोणासाठी नसेल बनवत, तो बनवत पण नसेल.
ना.
म्हणजे
आणि आता एक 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 मिनिट, अजून एक सांगते. ज्या वेळेला तिची आणि माझी भेट झाली होती तेव्हा तिने मला सांगितलेलं, मी तिला म्हटलेलं की हा दागिना असा युनिक आहे, कळलं की नाही, हा दागिना शक्यतो मिळणार नाही. तेव्हा तू काढलेला शब्द होता की जर हा दागिना दुसऱ्या गळ्यात मला दिसला तर तुला दागिना रिटर्न देणार आहे.
हो. आणि एकदा असं छोटंसं असं घडलं, म्हणजे माझ्यासाठी तिने मोत्याचं अतिशय सुंदर असं गळ्या असं छान लफ्फा असं एक बनवलं होतं आणि मी ते घालून गेले होते उटीला. उटीला एका लग्नासाठी गेलेले आणि लग्न होतं मोमेडियन फॅमिलीमध्ये, पण मी टिपिकल महाराष्ट्रीयन लुक घेऊन गेले होते. त्या दागिन्यांबद्दल माझं तिकडे ॲप्रिसिएशन झालं आणि मी त्यातले जे फोटो जेव्हा मी टाकले तेव्हा कोणीतरी मला म्हटलं, अरे हे तर असं तर माझ्याकडे पण आहे. तर मी म्हटलं असं तर होणं शक्यच नाही, कारण प्रियांकाचे दागिने आणि पुन्हा ते असेच मार्केटमध्ये येणं not possible. मग मी येऊन फक्त प्रियंकाला सांगितलं, प्रियंका हे ना मला कोणतरी म्हणतंय की असं त्यांच्याकडे पण आहे. त्या क्षणी प्रियंकाने खरं खोटं बाहेर खरंच ते मिळतंय नाही मिळतंय काही नाही, मला दुसऱ्या क्षणी सांगितलं उद्याच्या उद्या ती गोष्ट माझ्यापर्यंत आणून दे. ती गोष्ट तिच्यापर्यंत पोहोचली आणि त्याच्या बदल्यात, म्हणजे बदल्यात असं मी म्हणणार नाही, पण प्रियांकाने एक अप्रतिम सुंदर दागिना माझ्यासाठी पुन्हा घडवला, मोत्याचाच होता. आणि मग त्याचं युनिकनेस म्हणजे कधीच कुठेच कधीच कोणालाही पाहायला मिळालं नसेल, अजूनही नाही. म्हणजे 20 वर्षापूर्वी प्रियांकाने जो दागिना माझ्यासाठी बनवलाय तोही आज मी घातला तरी लोक म्हणतात अरे हे कुठे मिळालं तुला. मग मला सांगायला लागतं की हे एक तर स्पेशली बनलंय आणि ते इतकं जुनं आहे, पण त्याचं नाविन्य आजही तेवढंच आहे.
खरंच ना, खूप ना, म्हणजे खरं ना, मी तुम्हाला नेहमी म्हणते ना, एक नेहमी दागिना सांगतो तिचं दैवित्व होण्याची. तुम्ही आत्ता या इंटरव्ह्यूमधून बघत असाल की दागिन्यांबद्दल ती किती भरभरून बोलते आहे, कारण ती त्या दागिन्यांवर प्रेम करते. जेव्हा माणूस एखाद्या व्यक्तीवर तेवढं प्रेम करत असतो ना, तेव्हा त्याच्या तोंडातून हे उद्गार निघतात. आणि प्रत्येक वेळेला मी माझ्या इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येक कस्टमरला आधीच बोलते, जे खरं असेल ते बोला, कारण एक खोटं बोलायला लागलं तर 10 वेळा खोटं बोलायला लागतं.
नक्कीच नक्कीच.
जर चुका असतील माझ्या त्याही मला सांगा की मी सुधारायचा प्रयत्न करेन, कारण चुकतो तो माणूस आणि क्षमा करतो तो देव माणूस. म्हणून तिला मी देवीच्या रूपामध्ये बघते. साक्षात माझ्यासाठी ती एक कमला महालक्ष्मीच्या रूपात मी तिला बघते, कारण तीही तिच्या घरी गौर पुजते, मीही माझ्याकडे गौर पुजते. महालक्ष्मी तिच्याकडे पण आहे, महालक्ष्मी माझ्याकडे पण आहे. मग अशीच ही माझ्या जीवनात आलेली महालक्ष्मी, तिचं नाव आहे छाया. आता आपण जे दागिना तिच्या हातून आपण जो घडवून मी तिला आपण तो समर्पित करतो की तिच्या नावाने ते कलेक्शन आपण सुरू करणार. कारण प्रत्येक वेळेला ज्या स्त्रीने म्हटलं जातं ना, प्रत्येक वेळेला मी हे वाक्य काढते, एका पुरुषाच्या मागे एक स्त्री खंबीरपणे उभी असते तेव्हा तो पुरुष स्वतःला यशस्वी समजतो. पण आज प्रियांकाच्या मागे एका स्त्रीच्या स्त्रीने स्त्रीच्या जीवावर निर्माण केलेलं अस्तित्व म्हणजे Kalishquaa, म्हणजे माझी साक्षात जगजननी आणि माझ्या Kalishquaa रूपी माझ्या कस्टमर, ज्या एका स्त्रीच्या पाठी उभे राहिल्या, म्हणून आज हा ब्रँड एवढा उंच टोकावर गेलेला आहे की ज्याला प्रत्येक दागिने जेव्हा जेव्हा कोणी येतं तेव्हा तेव्हा बघितले जातात, तेव्हा तेव्हा त्याचा युनिकनेस दिसतो. आणि जेवढं मला नम्रपणे करता येईल तेवढं मी करण्याचा नेहमी प्रयत्न करते, कारण माझी Kalishquaa माझ्या हृदयात वावरते, माझ्या महाकालीच्या रूपाने वावरते. म्हणून Kalishquaa याचा तुम्हाला मी अर्थ नेहमी सांगते, महाकाली ही क्रोधित आहे पण तेवढीच ती गोंडस, तेवढीच ती निरागस आहे.
कळलं की नाही? त्यामुळे ती काली आणि माझ्या बाळाचं नाव तनिष्का. मी नेहमी सांगते, सुवर्ण ज्याला म्हटलं जातं की आज मुलगी म्हणजे आईचा जीव तुकडा म्हटलं जातो आणि प्रत्येक माणसाला एकतरी मुलगी असावी असं मी नेहमी सांगते, कारण मुली ह्या खरोखर देवीचं रूप घेऊन आपल्या आयुष्यामध्ये खरंच येतात आणि आईवडिलांसाठी त्या खरंच देवीच्या रूपातच असतात.
आयुष्यात नक्की नक्की.
त्यामुळे तिची गौराई आणि माझी गौराई जी माझ्या आयुष्यामध्ये कालीच्या रूपाने आली, कारण ती पण जॉब करते, आपली फॅमिली सांभाळते, सगळं करून आज एवढ्या पोस्टला छान आहे ती, आणि त्यातूनही त्या समर्पण करते फॅमिलीसाठी, आणि त्यातूनही थोडे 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 पैसे साठवून का होईना पण करते शृंगार. म्हणून सारं काही तिच्यासाठी, त्याग, समर्पण आणि शृंगाराची गाथा. म्हणून आपण सारं काही तिच्यासाठी. आता कॅमेरामध्ये मला वाटतं उलटं दिसत असेल तरी पण सांगते, त्याच्यावर लिहिलं आहे Kalishquaa present सारं काही तिच्यासाठी, त्याग, समर्पण आणि शृंगाराची गाथा. असे माझ्या कालिष्काला ही भेट.
Thank you, धन्यवाद, खूप छान.
आणि आपण नेहमी आपल्या कलेक्शनला ठरवलेलं आहे की एका आपल्या स्त्रीचं म्हणजे माझ्या कालिष्काचं नाव द्यायचं. त्यामुळे आपण आज तिच्याकडनं, खास बॉक्स पण सुंदर आहेत बघा, आम्ही असे सुवर्णाचे बॉक्स खास तयार करून आणलेले आहेत, पेपर लावलाय त्याला सुवर्णाचा, म्हणजे खरं सोनं नाही तरी पण आम्ही केलं आहे.
ओ छान छान,
दाखवते. आज हा दागिना तिच्याकडनं आपण हे करत आहे, ज्याला आपण जे नाव देणार आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. तिच्यामध्ये माझ्या देवीचं नाव असणार आहे आणि तिच्या ह्याला तिच्या ह्याची सांगड असणार आहे. हा खास पवळ्याचा दागिना आहे.
किती सुंदर. आम्ही ना प्रियंकाला छोटंसं पोवळ्याचं पेंडंट विकण्यापासून भेटलेलो आहोत आणि आज या एवढ्या मोठ्या सुंदर पेंडंटवर, म्हणजे एवढी उंची तिने गाठली आहे की म्हणजे, आणि हे तिचं स्वप्न होतं की तिला काहीतरी जगावेगळं करून दाखवायचं होतं आणि आयुष्यात अशी खूप अशी उंची गाठायची होती.
मोठ्या सुंदर पेंडनवर गेलो ना.
ते स्वप्न काली मातेच्या रूपाने, काली मातेच्या आशीर्वादाने पूर्ण झालंय.
नाही खरंच झालं, खरंच खरंच
आणि ती आम्हाला सगळ्यांना कालीची रूपं म्हणते, पण आम्ही वेगळ्या वेगळ्या काली ह्या तिच्या प्रियांकाच्या धाग्यात गुंफलो गेलोय. आणि प्रियांकाने एक सुंदर, अतिशय सुंदर असा हार बनवलेला आहे या सगळ्या देवींच्या रूपांचा.
देवीच्या रूपाचा.
ती त्याचं माध्यम आहे, ती त्यातली गुंफण आहे आणि ती गुंफण अशीच नेहमी घट्ट, ही वीण नेहमी घट्ट राहू दे हीच प्रार्थना आहे.
नाही खरंच ही जगज्जननी प्रार्थना. Thank you so much. लक्ष्मीच्या रूपामध्ये अजून एक आपण एक दागिना समर्पित केला आहे. पवळं आणि गोल्डचं कॉम्बिनेशन असं आपण इमिटेशनमध्येच तैवान पवळं यूज करून आपण हा दागिना तयार केला आहे. आणि या दागिन्याचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही तो दागिना प्रत्यक्ष बघितला तर कळेल, गजांत लक्ष्मी त्याच्यावरती आहे, वरती मोर आहेत आणि प्रत्येक दागिन्याच्या वरती अश्व आहेत. ते अश्व आपण नेहमी सात अश्व ठेवतो, जे वास्तूचं शुभ प्रतीक मानलं जातं. गजांत लक्ष्मी म्हटल्यानंतर सर्व आलं, लक्ष्मी ह्या नावातच सर्व आलं. आणि पवळं म्हटल्यानंतर मंगळाचं प्रतीक, जो प्रत्येक स्त्रीला एक कणखर बनवतो, असा हा दागिना, ज्याच्यामध्ये स्पिरिच्युअलिटी आली, कल्चर आलं आणि माझ्या कालिशकाचा कणखरपणा पण आला, जो माझ्या प्रत्येक कालिशकाला सांगतो, तुला उभं राहायचंय, तुला लढत राहायचंय शेवटपर्यंत एका दुर्गेसारखं.